धुळे शहरातील एका अल्पवयीन पीडित मुलीची एका एकवीस वर्षीय तरुणासोबत स्नॅपचॅट वरून ओळख झाली या ओळखीचं रूपांतर नंतर प्रेमामध्ये या तरुणानं शहरातील एका नामांकित ओयो नेऊन त्या ठिकाणी तिच्यासोबत शरीर संबंध प्रस्थापित केले विशेष म्हणजे या तरुणानं आपल्याच मोबाईलमध्ये चित्रीकरण देखील केलं या अल्पवयीन पीडित मुलीचे आणि या एकवीस वर्षीय तरुणाचे मधल्या काळामध्ये ब्रेकअप झाल्यानंतर त्यानं तिला वारंवार तिचे आणि त्याचे अश्लील व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल करण्याची धमकी देखील दिली होती तसेच तिच्याकडून वेळोवेळी पैशांची देखील मागणी केली होती मात्र के वार के या तरुणानं इन्स्टाग्रामवरील अश्लील व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर संबंधित तरुणीनं वारंवार आत्महत्येचा प्रयत्न देखील केला मात्र याबाबत तिच्या पालकांनी धुळे सायबर पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर संबंधित पोलिसांनी अवघ्या काही काळातच या एकवीस वर्षीय तरुणाला ताब्यात घेतलेला असून त्याच्यावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय विशेष म्हणजे या तरुणानं इन्स्टाग्रामवर त्या मुलीच्या नावानं फेक अकाउंट तयार करून व्हिडिओ व्हायरल केले असल्याची माहिती देखील समोर आली आहे ज्या नामांकित ओयो हॉटेलवर नेऊन हा तरुण अल्पवयीन पीडित मुलीवर अत्याचार करीत होता त्या हॉटेल चालकाविरुद्ध देखील पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय हॉटेल चालकानं अल्पवयीन पीडित मुलीचं आयकार्ड न तपासता जास्तीचे पैसे देऊन त्यांना रूम उपलब्ध करून देत असल्याचा धक्कादायक प्रकार यामधून समोर आलाय धुळे जिल्ह्यामध्ये एक घटना उघडकीस आलेली आहे की एक अल्पवयीन मुलगी आणि एक एकवीस वर्षाचा मुलगा यांची वाया चॅट स्नॅपचॅट ओळख झालेली होती त्याच्यानंतर त्यांचं काही वेळ ते रिलेशनशिपमध्ये होते त्या मुलाने नंतर त्या मुलीसकट एका झेड ओयो हॉटेलमध्ये ते नेहमी जात होते आम्ही नंतर व्हेरीफाय केला असता त्या मुलाने त्या मुलीचे अथ्य म्हणजे अश्लील व्हिडिओज काढलेले आहेत त्या दोघांच्या काही ॲक्टिव्हिटीज त्याच्यामध्ये कॅप्चर झालेल्या आहेत फोटोज काढलेले आहेत त्याच्यानंतर पोलिसांनी काउन्सिलिंग करून त्या झेड मुलीला कन्व्हिन्स केलं की आपण याच्यामध्ये गुन्हा दाखल केला पाहिजे त्या अनुषंगाने धुळे सायबर पोलीस स्टेशनमध्ये आपण गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये त्या मुलाला अटक देखील करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये एफ आय आरमध्ये आम्ही जो ओयोचं हॉटेल जे आहे त्या ओयो हॉटेलने कोणतंही आय कार्ड चेक न करता एका अल्पवयीन मुलीला त्या रूम दिलेली आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये आम्ही पोक्सोच्या अंतर्गत त्या ओयो हॉटेलला देखील त्याच्यामध्ये आरोपी बनवलेला आहे आणि अटक करून आता आपण त्याच्यामध्ये तपास करत आहोत